नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण जाणताच की या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांची. आदरणीय कराड सरांनी सरस्वती नदीचा उगम जिथे होतो त्या उत्तराखंडमध्ये माना या गावी सरस्वतीचं सुंदर असं मंदिर उभारलं आहे. आणि आज याची आठवण येण्याचं कारण म्हणजे आजही आपण सुंदर अशा एका वास्तूमध्ये उभा आहोत जे पुण्यातलं प्रसिद्ध मंदिर आहे, श्री चतुःशृंगी मंदिर. नवरात्रोत्सव आता जवळ येतो आहे आणि लवकरच पहिली माळसुद्धा असणार आहे. या निमित्ताने आपण या उत्सवाबद्दल, या मंदिराची माहिती आणि महतीसुद्धा जाणून घेणार आहोत. अनगळ कुटुंबियांपैकी एक नंदकुमार यशवंत अनगळजी यांच्याकडून. अनगळ कुटुंबियांची जवळजवळ सातवी पिढी या मंदिराचा वारसा समर्थपणे सांभाळते आहे. तेव्हा आजचा हा विश्वशांती संवाद होतो आहे श्री चतुःशृंगी मंदिरच्या प्रांगणामध्ये. सर नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये. तर आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे श्री चतुःशृंगी मंदिराच्या या पवित्र वास्तूमध्ये उभे आहोत. आता स्वतः अनगळ साहेब आपल्या बरोबर आहेत, तेव्हा जाणून घेऊयात या नावामागचं, या मंदिराच्या नावामागचं महत्त्व, त्याचा इतिहास, मंदिराचा इतिहास, मूर्तीचा इतिहास श्री नंदकुमार यांच्याकडून.
नमस्कार. सर्वप्रथम मी सर्वांचं स्वागत करतो आज या विश्वशांती चॅनलच्या माध्यमामधून. आणि चतुःशृंगी देवीच्या वर ज्यांची श्रद्धा आहे त्या सर्वांना माहिती आहे, भाविकांना, की देवीचा इतिहास काय आहे किंवा, पण तो मी परत आपल्यासमोर उद्धृत करतो की चतुःशृंगी देवी जी इथे मंदिर तयार झालेलं आहे ही देवी स्वयंभू आहे. स्वयंभू म्हणजे ही देवी स्वतः जमिनीमधून इथे प्रकट झालेली आहे. ही जी मूर्ती आपण देवळामध्ये बघतो ही मूर्ती कोणीही घडवलेली नाही किंवा बनवलेली नाही, तर त्याला ती स्वयंभू म्हटलं जातं. तर ही स्वयंभू देवी म्हणजे सप्तशृंगी देवीचंच इथे रूप आहे. आणि त्याचा जो इतिहास आमच्याकडे उपलब्ध आहे तो असा आहे की पेशवेकालीन पेशव्यांचे जे सावकार होते दुर्लभशेठ पितांबरदास महाजन, हे पेशव्यांच्या काळात सावकारी करायचे आणि पेशव्यांच्या मोहिमांना कर्जही द्यायचे.
तर त्यांनी त्या काळी त्यांची टांगसाळ पण होती आणि त्या टांगसाळीत ते नाणी पाडायचे. तर त्यांनी नाणी पाडताना चतुःशृंगी रुपया त्यावेळेस चलनात प्रचलित केला होता. तर हे असे जे दुर्लभ शेठ आहेत हे सप्तशृंगीच्या देवीचे परमभक्त होते. नाशिकच्या वणीच्या सप्तशृंगी गडावर दोन नवरात्र असतात, चैत्र पौर्णिमेचं नवरात्र आणि अश्विन पौर्णिमेचं नवरात्र. तर ह्या दोन्हीही नवरात्रात ते पुण्याहून त्या काळी तीनशे किलोमीटरचा प्रवास करून जायचे. आता विचार करा, तीनशे किलोमीटरचा प्रवास कसा करत असतील. घोडागाडी असेल, घोड्यावरती जात असतील, चालत जात असतील किंवा बैलगाडीतून जात असतील. आणि अशा ह्याच्यामधून ते जायचे, विपरीत परिस्थितीमध्ये देवीची सेवा करायला जायचे. अव्याहत हा त्यांचा उपक्रम चालू होता. पन्नास वर्ष, साठ वर्ष, सत्तर वर्ष ते पुण्याहून देवीची सेवा करायला जायचे. पण कालांतराने वृद्धापकाळामुळे त्यांना ते शक्य होईना आणि त्यांना मनोमन खूप दुःख झालं. त्यांना खूप वाईट वाटलं की आता माझ्या हातून देवीची सेवा कशी घडेल. देवीने हे त्यांचं दुःख जाणलं आणि देवीने त्यांना स्वप्नात दृष्टांत दिला की तू जर माझ्या दारी येऊ शकत नसशील तर मी तुझ्या दारी येते. वायव्य दिशेच्या डोंगरावरती तू उत्खनन कर, त्या तिथे गुहेत तुला माझी तांदळा स्वरूप मूर्ती सापडेल. तांदळा म्हणजे मुखवटा. तर सप्तशृंगीची देवी ही साधारण दहा बारा फूट उंचीची देवी आहे, अठरा हात आहेत. पण जे देवी जेव्हा इथे प्रगट झाली गुहेमध्ये तेव्हा ती तांदळा स्वरूपात प्रगट झाली. ती मूर्ती उभी नाहीये, ती बसलेली आहे. आणि लोकांना जास्त करून जो देवीचा भाग दिसतो तो फक्त चेहरा दिसतो. तर ती अशी तांदळा स्वरूपात देवी इथे प्रकट झाली गुहेमध्ये. सो त्यांना जे वायव्य दिशेच्या डोंगरावर उत्खनन करायला सांगितलं होतं पुण्यामध्ये, तिथे जेव्हा त्यांनी उत्खनन केलं तेव्हा हा देवी जी आत्ता आहे ही ह्या देवीचा मुखवटा, ही देवीची मूर्ती त्यांना इथे सापडली. तीच ही चतुःशृंगी देवी.
प्रत्येक देवीच्या नावाचं सुद्धा महात्म्य असतं, म्हणजे जशी चतुःशृंगी देवी आणि आपण सप्तशृंगी देवीशी असलेलं नातं सुद्धा सांगितलं, तर या दोन्ही नावांमागचं काय महात्म्य आहे?
नावांमागचं महात्म्य असं आहे की चतुःशृंगी देवीचं नाव चतुःशृंगी देवी हे का तयार झालं, तर जर आपण नीट बघितलं तर आपल्या लक्षात येईल की सप्तशृंग गड जो आहे सप वणीचा सप्तशृंग गडावरती जी देवी आहे तिला सप्तशृंगी नाव आहे, कारण ते सात पर्वतांच्या मध्ये देवीचं देऊळ आहे. तर सप्त म्हणजे सात आणि शृंग म्हणजे पीक ऑफ the mountain, म्हणजे डोंगराचं शिखर. जर एरियल फोटोग्राफी केली तर आपल्या असं लक्षात येईल तिथे सात शिखर आहेत, त्याच्यामध्ये देवीचं देऊळ आहे, म्हणून त्याचं नाव आहे सप्तशृंगी. त्याचप्रमाणे ती देवी जेव्हा इथे प्रगट झाली ह्या जागी, तर ह्याचं जर आपण एरियल शूटिंग केलं तर आपल्याला चार डोंगरांच्या मध्ये देवीचं देऊळ दिसेल. चतु म्हणजे चार आणि शृंग म्हणजे त्या डोंगराचं शिखर. तर चार डोंगरांच्या मध्ये ही देवी प्रगट झालेली आहे, म्हणून ह्या देवीचं नाव चतुःशृंगी असं आहे.
अनगळ कुटुंबियांकडे हा वारसा चालत आलेला आहे आणि सातवी पिढी आज म्हणजे देवीची सेवा करते आहे. तर हा सगळा वारसा कसा चालत आला अनगळ कुटुंबियांकडे?
अनगळ कुटुंबियांकडे हा वारसा जो आलेला आहे हा वारसा दुर्लभ शेठ जेव्हा त्यांनी इथे उत्खनन केलं तेव्हा हा देवीची त्यांना मूर्ती इथे मिळाली. त्यांनी देवीची इथे सेवा केली. कालांतरांनी त्यांच्या कुटुंबियांकडून गोसावी कुटुंबियांकडे ह्याचा वारसा दिला गेला आणि गोसावी कुटुंबीय त्याची सगळी पूजा अर्चा व्यवस्था करत होते. मग कालांतराने गोसावी कुटुंबियांनाही ते शक्य होईना म्हणून मग ते गोसावी कुटुंबियांनी अनगळ कुटुंबियांकडे ते दिलेले आहे. आणि जसं आत्ता तुम्ही उल्लेख केलात तसा ही माझी सा आमची सातवी पिढी आहे. आणि देवी जी इथे प्रगट झालेली आहे, आमच्याकडे जो दाखला आहे तो चैत्र पौर्णिमेच्या दिवशी देवी इथे प्रकट झालेली आहे. साधारणपणे दोनशे पंचावन्न ते दोनशे साठ वर्ष होऊन गेली आहेत. सतराशे पासष्ट ह्या काळामध्ये देवी इथे प्रकट झालेली.
अनगळ घराण्याकडे हा वारसा कसा आला ते आपण नंदकुमारजींकडून जाणून घेतलं, पण त्यांच्या घराण्याचंही हेच कुलदैवत आहे का हे आपण त्यांच्याकडून आता जाणून घेऊयात.
तुम्ही जो मला आता प्रश्न विचारलात की तुम हीच देवी तुमची कुलदेवता आहे का, नाही, ही ही आमची कर्मदेवता आहे, म्हणजे आम्ही याचे पुजारी आहोत. पण आमची जी कुलदेवता आहे ती शाकंभरी देवी आहे, बदामीची. म्हणजे कर्नाटक राज्यातल्या बागलकोट जिल्ह्यामध्ये शाकंभरी देवीचं मंदिर आहे. त्याला शाकंभरी देवी पण म्हणतात, त्याला बनशंकरी पण म्हणतात, अशी त्याची वेगवेगळी नावं आहेत. आणि देवीचं मंदिर अतिशय सुंदर आहे. मला त्याचा इतिहास माहिती नाही, पण खूप जुनं म्हणजे हजारो वर्षांपूर्वीचं मंदिर आहे. आणि इतकं सुरेख तिथं देवीची पूजा केली जाते आणि इतक्या सुंदर पद्धतीने त्याची सेवा केली जाते. तर ते अनगळ कुटुंबियांचं आमचं कुलदैवत आहे. आणि तिथे तसा उल्लेखही आहे. तिथं जी देवीची मूर्ती बनवलेली आहे ती आमच्यातर्फे बनवलेली आहे. आत्ताची जी शाकंभरी, तिथं त्या देवीच्या मूर्तीच्या खाली तसा उल्लेख आहे, अनगळ कुटुंबियांनी ही बनवली. तर आम्ही या इथे चैत्र पौर्णिमेच्या नवरात्र असतं, पण ते मोठ्या प्रमाणावर होत नाही. पण अश्विन पौर्णिमेचं जे दसऱ्याचं नवरात्र असतं या देवीचं, ते इथे आम्ही साजरं करतो. आणि शाकंभरीचंही नवरात्र अनगळ कुटुंबियांतर्फे साजरं केलं जातं, ते पौष पौर्णिमेला असतं. आमच्या कुटुंबातले प्रत्येकजण दरवर्षी देवीचं दर्शन घ्यायला जातातच जातात. मीही दरवर्षी जातो, बाकीचेही सगळेजण जातात. आणि ही जी दोन नवरात्र इथे साजरी केली जातात त्या दोन नवरात्रांमध्ये फरक आहे, वैशिष्ट्य वेगळी आहेत. अश्विन पौर्णिमेचं म्हणजे दसऱ्याचं जे ऑक्टोबरमधलं नवरात्र आहे त्या नवरात्रामध्ये घटस्थापना केली जाते. म्हणजे तिथे घट असतात, त्या घटामध्ये धान्य टाकलं जातं, ते धान्य पेरलं की ते धान्य उगवलं जातं तृण, आणि मग तशाप्रमाणे देवीला दररोजची एक माळ अशी एक हार तिथे देवीच्या इथे व्हायला जातो. अशी घटस्थापना करून मग ते नवरात्र तिथे साजरं केलं जातं. हे धार्मिक पद्धतीने झालं. आणि शाकंभरीचं जे नवरात्र आहे त्याच्यात घटस्थापना नसते, कारण शाकंभरी देवी ही कुमारिका आहे आणि त्यामुळे तिथे फक्त नंदादीप प्रज्वलित केला जातो जो दहा दिवस तिथे असतो. तर अशा ह्या दोन नवरात्रांमधला हा फरक आहे. आता शाकंभरी म्हणजे काय आहे, तर शाकंभरी देवी हे नाव का पडलं? शाक म्हणजे भाजी, तर पुराणामध्ये उल्लेख आहे ग्रंथांमध्ये, त्या काळी दुष्काळ पडला, पाणी नाही, प्यायला पाणी नाही, अन्न नाही, काही नाही, इतकी भयंकर परिस्थिती आली. त्या काळचे ऋषी असतील, संत असतील, सगळी प्रजा असेल, ती पार त्राहिमाम झालं सगळ्यांना. मग त्यांनी देवीची आराधना केली. मग देवीने त्यांना सांगितलं की काळजी करू नका, मी आहे. आणि देवीने स्वतःच्या शरीरामधून भाज्या उत्पन्न केल्या, म्हणून शाक म्हणजे भाजी, म्हणून देवीचं नाव बनशंकरी जे आहे तिचं नाव शाकंबरी असं पडलं. आमचं मूळगाव वेगळं आहे, आम्ही कर्नाटकातले आहोत.
हां हां हां
अनगोळ नावाचं एक गाव आहे कर्नाटकात, त्या अनगोळ गावाचे आम्ही अनगळ, अशी माहिती माझ्याकडे.
हां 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 अच्छा. हां हां ओके.
त्यामुळे आणि त्यामुळे आम्ही तिकडचे असल्यामुळे आमची ती देवी ती आहे.
हम्म, हम्म, हम्म. नवरात्रोत्सवामध्ये जेव्हा आपण देवीच्या दर्शनासाठी येता तेव्हा अतिशय भारावून जाता, अतिशय चैतन्यमय वातावरण असतं आणि मला वाटतं अनगळ कुटुंबियांनी गेल्या सात पिढ्या हे सगळं वातावरण असंच सगळं भक्तिमय ठेवलेलं आहे आणि खूप श्रद्धेने भाविक इकडे येतात. तर आता ही जी देवता आहे त्याबद्दल अजून थोडं जाणून घ्यायला आवडेल.
पुण्याची ग्रामदेवता म्हणजे तांबडी जोगेश्वरी आणि पुण्याचं ग्रामदैवत म्हणजे कसबा गणपती. तर ही दोन दैवतं सोडली तर चतुःशृंगी देवी ही पुण्याची आराध्य देवता आहे. ही त्रिगुणात्मक आहे, म्हणजे महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली असं तिचं स्वरूप आहे. आणि ही त्रिगुणात्मक देवी असल्यामुळे ही ह्याला आपण चतुःशृंगी देवी त्रिगुणात्मक आहे, चतुःशृंगी देवी तथा अंबरेश्वरी असं तिचं नाव आहे, जी आराध्य देवता आहे. आणि आराध्य देवता अशासाठी लोक म्हणतात की लोकांची श्रद्धा आहे, लाखो जे देवीचे भाविक आहेत त्यांची अशी श्रद्धा आहे की आपली मनोकामना ही देवी पूर्ण करते.
म्हणजे आता सप्तशृंगी देवी आणि चतुःशृंगी देवी या दोघांचंही नातंही त्यांनी सांगितलं. पण जेव्हा सप्तशृंगी गडावरती जायला जमत नाही किंवा ते जरा लांब वाटतं तेव्हा ही चतुःशृंगी देवी आहे, त्याचंच एक मूर्त रूप आहे. तर हे दोन्हीचं नातं पुन्हा एकदा समजावून सांगता.
बरेचसे भाविक आहेत, प्रत्येक जर आपण बघितलं तर आपल्या समाजामध्ये सगळे जे भाविक आहेत त्यांचे कुलदेवतेचे कुलोपचार आणि कुलधर्म त्यांना करायचा असतो दरवर्षी. म्हणजे जेजुरीचा खंडोबा असेल, जो काहींचा कुलपुरुष आहे, त्याच्यानंतर यमाई देवी असेल किंवा दुसरी कोल्हापूरची अंबाबाई किंवा सप्तशृंगी ही त्यांची कुलस्वामिनी, अशा बऱ्याच जणांची, जशी छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी म्हणजे तुळजाभवानी. तर मग ह्या कुलस्वामिनीचे कुळाचार आणि कुलधर्म हे करावे लागतात. तर ज्या लोकांची देवी सप्तशृंगी जी कुलस्वामिनी आहे ती लोक करतही असतील, महाराष्ट्रातली किंवा परदेशात राहणारी लोकंसुद्धा कुळाचार कुलधर्म तिथे जाऊन करत असतील.
पण आता कसं झालंय की धकाधकीचं आयुष्य आहे, भरपूर गोष्टी अशा आहेत की कदाचित त्यावेळेस लोकांना तिथे जायला जमत नाही. मग अशा वेळेस लोकांना माहिती की हीच सप्तशृंगी देवी इथे प्रकट झालेली आहे, त्यामुळे आमच्याकडे भरपूर भाविक असे येतात की जे देवीचे कुळाचार आणि कुळधर्म या इथेच करतात, ह्या मंदिरामध्येच करतात. आणि आपल्याकडे सुदैवानी जागा प्रचंड आहे. जर तुम्ही बघितलं असेल तर वरती डोंगरावर मंदिर आहे आणि खालचा परिसर स पूर्ण वरपासून खालपर्यंत जर आपण बघितलं तर साधारण तीन ते साडेतीन एकरच्या परिसरामध्ये हे मंदिर आहे. आणि या इथे आत्ता रिडेव्हलपमेंटचं काम चाललं आहे म्हणून बगीचा किंवा याची तोडफोड झाली, पण पूर्वीपासून आपल्याकडे जागा भरपूर आहे, झाडं आहे, वनराई आहे, डोंगर आहे. लोकांना छान वाटतं, लोक या इथे येतात, अन्न शिजवतात, देवीला नैवेद्य प्रसाद दाखवतात आणि त्यांचा कुळाचार कुळधर्म इथे पूर्ण करतात.
तुम्ही आत्ता म्हणाला तसं हेच या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल की अतिशय सुंदर निसर्गसुद्धा याला लाभलेला आहे. त्यामुळे भक्त श्रद्धेने देवीचं दर्शन घ्यायला येतातच, पण इथं आल्यानंतर एक वेगळ्याच वातावरणात आल्यासारखं, निसर्गाशी जास्त जवळीक साधल्यासारखं असं वाटतं. आणि याच निमित्ताने मी नंदकुमार सरांना विचारतो की ही जी जागा आहे, या जागेचं महात्म्य किंवा इतर ॲक्टिव्हिटी ज्या इथे होतात किंवा उपक्रम होतात या परिसरामध्ये, तर ते कुठले कुठले उपक्रम चालतात?
तुम्ही आत्ता जो उल्लेख केला की निसर्ग सौंदर्य ह्या जागेला लाभलेलं आहे, जर आपण नीट बघितलं तर हे देवीचे देऊळ मध्यवर्ती आहे शहरामध्ये. ह्या पूर्वीच्या काळी इथे वस्ती नव्हती, तेव्हा इंग्रजांची वस्ती इथे जास्त होती. आणि या इथे आमच्याकडे खाली इथे पेशवेकालीन विहीर आहे ज्याला चोवीस तास पाणी आहे. त्या काळी लोक इथून विहिरीचं पाणी घेऊन जायचे. मग इंग्रजांनी इथे खडकीपाशी त्यांनी त्यांचा युद्ध दारुगोळ्याचा कारखाना उभा केला म्हणून खडकीपासून हे जवळ होतं, त्यामुळे इंग्रजांच्या इथे छावण्या असायच्या, त्यामुळे लोकांना इथे यायला परिसरात जरा भीती वाटायची. पण या इथे आपल्याकडे गोड पाण्याचं छान विहीर आहे ज्याच्यामुळे इथे वस्ती हळूहळू वाढायला लागली. आणि जसं आत्ता आपण उल्लेख केला की हे निसर्ग सौंदर्याने नटलेलं आहे, नक्कीच हे देऊळ जे आहे हे चार डोंगरांच्या मध्ये वसलेलं आहे. मागच्या बाजूला जर बघितलं तर आपल्याला चार डोंगर साधारणपणे दिसतील, म्हणजे एकाच डोंगराचे साधारण चार भाग झालेत. एक आहे वेताळ टेकडीचा डोंगर आहे, त्याच्यामागे जर तुम्ही गेलात तर ए आर डी ईची टेकडी आहे, म्हणजे पुण्यातल्या राहणाऱ्या लोकांनाही माहिती आहे वेताळ टेकडी ए आर डी. तर ही एका टेकडीचे चार भाग आणि तिथे हे मंदिर उभं राहिलेलं आहे. तर आत्ता मंदिरातर्फे आम्ही एक केलेलं आहे, ग्रीन हिल्स ग्रुप नावाची एक एन जी ओ आहे जे झाडं लावतात आणि त्याचं संगोपनही करतात. तर त्यांनी पुण्यातल्या भरपूर ठिकाणी असं केलं. सिम्बासिसची टेकडी आहे, तर तळजाईची टेकडी आहे, त्याच्यानंतर बाणेरची टेकडी आहे, अशा बऱ्याच ठिकाणी. तर त्यांनी चतुशृंगीच्या मंदिराच्या मागे चतुशृंगीच्या टेकडीवर देखील झाडं लावलेली आहेत. आम्ही तिथे मागील दहा वर्षात ते बारा वर्षांमध्ये जवळजवळ दहा ते पंधरा हजार झाडं तिथे लावलेली आहेत यांच्या सहकार्याने, कुणाच्या ग्रीन हिल्स ग्रुपच्या सहकार्याने. आणि तिथे ती झाडं नुसती लावलेली नाही आहेत, ती वाढवलेली आहेत. आणि आता तिथे जंगल तयार झालेलं आहे की त्याच्यामुळे तिथे मोरांची वस्ती आहे. जर तुम्हाला कुठल्याही व्यक्तीला जर का या इथे येऊन ती सेवा करायची असेल तर शनिवार रविवारी सकाळी सात वाजता इथे या, आम्ही त्यांना घेऊन जाऊ वरती आणि त्या तिथे ते रोप लावणं, त्याची निगा राखणं, पाणी घालणं ही सगळी कामं करू शकतील. हा एक उपक्रम आहे ज्याला ट्रस्टचं सहकार्य आहे.
तरुणाई पण त्यात सहभागी होते आणि महाविद्यालयीन तरुण पण ह्याच्यामध्ये सहभागी होतात आणि त्याच्यामुळेच ह्या देवीबद्दल सगळ्यांना एक आपलेपणा वाटतो, कारण इथं श्रमदान करण्यासाठी सुद्धा तरुणाई आता येते आहे.
येस, नक्की तरुणाई इथं येते, त्याच्यामध्ये तरुण लोक तिथे श्रमदान करतात आणि त्यांनी झाडं लावणं, झाडं जगवणं हे सगळी कामं करतात ग्रीन हिल्स ग्रुपच्या सहकार्याने. आणि त्याचबरोबर देवळातून आम्ही निर्माल्य त्यांना देतो. म्हणजे काय करतो, आज नवरात्रामध्ये देवीला जी फुलं वाहिली जातात ते निर्माल्य जवळजवळ दोन ते तीन टन एवढं निर्माल्य तयार होतं. मग आम्ही हे कचऱ्याचं प्रदूषण होऊ देत नाही. आम्ही काय करतो, मानवी साखळीनी मंदिराच्या भागातून वरती एक दीड किलोमीटर अंतरावरती सगळं निर्माल्य हलवलं जातं, त्याच्यातलं प्लॅस्टिक वेगळं केलं जातं. या मंदिरामध्ये प्लॅस्टिक मुक्त यात्रा इथं केली जाते, पण तरीही थोडं प्लॅस्टिक जे येतं ते प्लॅस्टिक आणि हारातले दोरे काढले जातात आणि ते काढून ती सगळी फुलं गोळा करून वरती जिथं ती झाडं लावली आहेत तिथं ती पाठवली जातात. तिथे आपण गांडूळ खत किंवा आपलं नेहमीचं जे कंपोस्ट खताचे तिथे पिट्स तयार केले आहेत, त्याही व्यतिरिक्त नुसती जी आळी केलेली आहे त्या आळ्यांमध्ये जर का आपण फुलं टाकली तर ती फुलं आणि त्याच्यात कंपोस्ट टाकलं की त्याचं खत तयार होतं. त्यामुळे या इथं जे झाडांना खत दिलं जातं तेही देवीचाच प्रसाद आहे.
म्हणजे निसर्ग संवर्धनासाठी वेगवेगळे जे उपक्रम राबवले जात आहेत ट्रस्टतर्फे ते आता नंदकुमारजींनी सांगितलेच. त्याशिवाय इतर काही उपक्रम इतर काही विषयातले पण राबवले जातात का?
हो, या इथे आम्ही अजून जेवढे शक्य आहेत सामाजिक उपक्रम ते करण्याचा आम्ही प्रयत्न करतो, ज्याच्यामध्ये आम्ही रक्तदान शिबिरं संस्थेतर्फे आम्ही आयोजित करतो. याच्या व्यतिरिक्त आम्ही शाळेचे काही विद्यार्थी आमच्या ट्रस्टनी दत्तक घेतलेत, त्यांची फी किंवा त्यांना जे आर्थिक सहाय्य लागेल ते पण आम्ही या इथे ट्रस्टतर्फे हे उपक्रम आम्ही राबवतो. आणि ह्या व्यतिरिक्त या इथे दर महिन्याच्या पहिल्या रविवारी दुर्मिळ नाण्यांचं प्रदर्शन आमच्या सांस्कृतिक भवनचा जो आमचा हॉल आहे त्या हॉलमध्ये भरवलं जातं, जिथे दुर्मिळ नोटा, दुर्मिळ नाणी, दुर्मिळ मूर्त्या असतील किंवा काही कागदपत्र असतील दुर्मिळ, याची सुरुवात आमच्या माझ्या काकांनी सुरुवात केली. माझे काका आता दिवंगत झालेत, कैलासवासी देवदत्त अनगळ, ह्यांना ह्याच्यात खूप रुची होती.
आणि त्यांनी नाणी गोळा करायला सुरुवात केली. जवळजवळ मला वाटतं मागील त्यांच्या पन्नास साठ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी असंख्य देशांमध्ये जाऊन नाणी गोळा केली दुर्मिळ, आणि ती नाण्यांचं ते प्रदर्शन तर करतात. आणि ह्या व्यतिरिक्त आम्ही इथे हेरिटेज वॉक पण घेतो. मा आत्ताच मी स्वतः एक हेरिटेज वॉकचं आयोजन केलं होतं. त्या अर्थ फाउंडेशन आणि क- देसाई कॉलेज यांच्या माध्यमातून आणि क- महाराष्ट्र टाइम्स यांच्या सहकार्याने आम्ही इथे हेरिटेज वॉक घेतला, जेणेकरून लोकांना देवीचा इतिहास, आपली परंपरा, आपली सगळे माहिती, कुळाधार, कुळधर्म, कुळाचार ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तरुण पिढीला पण व्हावी.
नक्कीच हेरिटेज वॉकसारखा जो उपक्रम आहे तो नक्कीच चांगला आहे, कारण त्या निमित्ताने लोकांना वेगवेगळ्या क्षेत्रांची, ठिकाणांची माहिती होते आणि चतुःशृंगी मंदिरासारख्या ठिकाणी जर हेरिटेज वॉक घेतला तर निश्चितच त्याबद्दलची जास्त माहिती त्यांना मिळत असणार. तेव्हा खूप खूप आभार नंदकुमारजी या सगळ्या माहितीबद्दल.
धन्यवाद. Thank you.